नमस्कार, LEAD MAHARASHTRA या बातमीपत्रात आपले स्वागत आहे. अयोध्या येथील प्रभू श्रीराम प्राणप्रतिष्ठापना या धर्तीवर मिरज शहर येथे साकारण्यात आलेल्या प्रभू श्रीराम मंदिर प्रतिकृती येथे प्राणप्रतिष्ठापना व आरती नामदार डॉक्टर सुरेशभाऊ खाडे, कामगार मंत्री तथा पालकमंत्री सांगली जिल्हा व सौ सुमनताई सुरेश खाडे तसेच माननीय प्रशांतदादा खाडे युवा नेते व सौ स्वाती प्रशांत खाडे सहकुटुंब यांच्या हस्ते संपन्न झाली. तसेच मिरज शहरातील डॉक्टर असोसिएशन व मेडिकल असोसिएशन डॉक्टर व सहपत्नी यांच्या हस्ते होम हवन कार्यक्रम संपन्न झाला. यावेळी सर्व ग्रामीण व शहरी भागातील पदाधिकारी, कार्यकर्ते तसेच नागरिक उपस्थित होते.